काय?
नाही, छत्रपती प्रमिला राजे आपण नुसतंच म्हणतो की गोरगरिबांसाठी हा दवाखाना आहे, थोरला दवाखाना आहे, तिथनं खूप चांगले उपचार मिळतात. तर संबंधित मंत्री महोदयसुद्धा म्हणतात की आमच्या बाबा इथं आरोग्य विभागानं चांगलं काम होते आणि चांगलं काम होत आहे म्हणून. आणि जर कुठं भ्रष्टाचार झालाच तर आम्हाला दाखवा, आपण स्वतः जाऊन त्या भ्रष्टाचार निर्मूलन करू आपण आणि संबंधित कारवाई करू. मुश्रीफ साहेब, आबिटकर साहेब, आम्ही आज तुमच्यासमोर पुरावा देत आहे. पूर्वीचे तत्कालीन सिव्हिल सर्जन यांच्या कारकिर्दीमध्ये सरकारी नोकर जे असतील, अधिकारी असतील, आपल्याला चंदगडपासून गगनबावडा, गगनबावडापासून शिरोळपर्यंत हे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे ससेवलपट किती होत असेल? एक फाईल मंजूर करण्यासाठी ती बिचारी इकडनं तिकडे फिरत असतात आणि फाईल तटवतात. का तटवतात? आम्ही आज उघडं केलं, यांचा बुरका फाडलाय. एका फाईल सापडली, आपण जसं डॉनमध्ये उ डायरी में तुम्हारा भी नाम है, लाल डायरी में, तशी लाल डायरी सापडली. हिशोबाची वही, एवढा दिवसाचा हिशोब, एवढे पैसे मॅडमला दिले, एवढा पैसे हिशोब, एवढे पैसे मी सरांना दिले, 60,000, 70,000, 50,000, लाख रुपये कुठले पैसे आले, हे कुणाचे पैसे आले? काही इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना देणगी दिलेले हिशोब आहे त्यात. आज पोलीस प्रशासनाने वास्तविक मी जिल्हा पोलीस प्रमुखांना संबंधित पियांना विनंती करीन मी, साहेब ह्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही जी डायरी आहे ती ताब्यात घेतली पाहिजे. हस्ताक्षर कुणाचं आहे, कुणाला पैसे पचले, कुणाचं गोरगरिबांचं रक्त ह्यांनी पेलं, हे सगळं उघडून नुसतं यांना सस्पेंड नाही, त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि हे आता तत्कालीन म्हणतात मला माहीत नाही, ह्यांच्या कारकिर्दीमध्ये हिशोब मिळाला 50,000चा, ते आता नेमका कुणाला दिला, कुणी लिहिला, कोण लिहितं, हे एक डायरी म्हणजे आमच्या हातात महत्वाची संपले पुरावा आहे. आबिटकर साहेब, मुश्रीफ साहेब, फार गंभीर बाब आहे ही. आम्ही तुमच्यासमोर पुरावा देतोय. ह्यांना नुसतं निलंबित करणे, चौकशी करणं नाही, तर ह्यांना बडतर्फ करा आणि यांची सगळ्यांची संपत्ती ह्या इथं दारात उभारण्या शिपायापासनं त्या अधिकाऱ्यापर्यंत संपत्ती चौकशी करा, मग कळेल गोरगरिबांची ह्या दवाखान्यात कशी लूट होत आहे.